सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सरांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपला ड्रायव्हर आलेला होता गुजरातला आणि आता आपण जाणार आहोत गुजरातून परत माघारी गावाकडं. तर आम्ही आहोत आता सध्या घनश्याम पंपावरती वासदला. तर मित्रांनो, माझ्या आयुष्यातला पहिला नाही दुसरा पंप आहे हा की ड्रायव्हरची एवढी काळजी केली जाते. इथं पूर्णपणे पाहू शकता, पार्किंग वगैरे एकदम व्यवस्थित लावायला आहे. पाठीमागं आंघोळीचं हॉटेल, आपलं आंघोळीला जागा आहे, पलीकडे लगेच हॉटेल आहे आणि बाथरूम वगैरे पूर्णपणे अशी एकदम भारी सोय आहे इथं. वासदला पंप आहे, आला त्या एखादबार विजिट करा, कारण माझ्या आयुष्यातला दुसरा पंप आहे हा. आणि एक पंप असाच कर्नाटकमध्ये विजापूरला पण आहे, भारतचा पंप आहे तो. बघूयात आता मामन त्यांची बैठक तर बसलेली आहे खाली आणि आपली गाडी आज जाणार आहे भरायला. आणि आपल्यासोबतच ही पण गाडी आहे नितीन भाऊची, पाहू शकताय. आपल्या ज्या गाडीवरती नाव आहे हेच त्यांच्या बी गाडीवरती नाव आहे. आमच्या 5-6 गाड्यात एकाच नावाच्या ग्रुपच्या आणि सगळे मालकच आहेत, म्हणजे एक एक दोन दोन गाडीचे मालक आहेत पूर्णपणे. जास्त करून एक एक गाडी सगळ्यांची आणि आमच्या सगळ्यांचा एकच नावाचा ग्रुप आहे पूर्णपणे. पाहू शकताय दोघं जण इथं बसले. तर कसं वाटतंय गुजरातला येऊन?
एक नंबर.
मामा कोणा ऐकूयात कसं वाटतंय ते? गरमी कसं काय होती मामा?
एक नंबर. एक गार लागत आहे गरमी.
आपल्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा सोयरे भेटलेले तर ह्याच्या आधी कदम बापू वगैरे तर खूप सारे येऊन गेलेत. सोयराचा पहिलाच ब्लॉग आहे.
काढून टाक टीव्हीवर.
आणि ही आपली गाडी.
अन्य टाका, अन्य त्या गाडीत म्हणा.
<laughs> सो हाय मित्रांनो, तर आता आमचं नियोजन झालेलं आहे पोहे वगैरे बनवूयात म्हणून सकाळी सकाळी, कारण आज सोमवार पण आहे आणि सोमवारी गाडी भरायची शक्यता खूप दाट आहे. माल तर आपला कालच पक्का होता, परंतु काय झालं होतं, मालाचा विषय असा झाला की पाऊस जास्त होता तिथं. पाऊस जास्त असल्यामुळे आणि आपली गाडी पॅक होती, पॅक असून पण जो भरायचा माल तो आपल्या काय पॅक गाडीमध्ये बसत नव्हता, आपल्याला पूर्णपणे गाडी सोडावं लागत होती तिथं. त्यामुळं समोरची पार्टी असं म्हणले की तुम्ही उद्या या, पाऊस वगैरे कमी झाला नाही तर. रात्रभर पाऊस चालूच होता, इकडं आल्यापासून पाऊस पूर्णपणे चालूच आहे, परंतु रात्री 12-1च्या नंतर जे पाऊस बंद झालेला आहे, आणखीन काय पाऊस वगैरे आलेला नाही. स्पष्टपणे असं मस्तपैकी ऊन पडलं इकडं आता. आणि आपण आता उन्हात बनवूयात जरा चटकेदार पोहे खायला वगैरे, कारण सारखं सारखं हॉटेलमधलंच खाणं म्हणजे बरोबर नाही आहे. जास्त करून तर मीन सोने असल्यावर तर अजिबात बनवतच नाही तर.
कारण मामा असल्यावर आम्ही दोघं जण जरा स्वयंपाक वगैरे बनवतो. आणि आज आपल्याला नितीन भाऊ पण आहेत सोबत, तर ते गेलेले चहा प्यायला. मी ते चहा वगैरे सकाळी लवकर घेऊन आलेलो आहे. ते दोघं जण राहिले होते, ते दोघं जण गेले दादा चहा वगैरे घ्यायला. जास्त करून मी चहा पण पित नाही, सकाळी एकदा नाही तर मग संध्याकाळी. कधी कधी चहा पितच नाही कसलाच, फक्त संध्याकाळी चहा पितो. मग बघूयात आता मिरची, कांदा, टमाटर, लिंबू, कोथिंबीर आणि कढीपत्ता वगैरे घेऊन झालेलं आहे पूर्णपणे आपलं कापून. तर आपण करूयात आता पोहे. मिरची तर लई कापलेली आहे, कारण जास्त तिखट खाणारे यातलं कोणीच नाही आहे. मामा पण कमी तिखट खातात आणि मी पण कमीच तिखट खातो. तर पूर्णपणे आपलं असं साहित्य झालेलं आहे आता कट करून, पाहू शकताय तुम्ही पण. लिंबू, मिरची, टमाटर आणि कांदा. आणि इकडे हे आमचे वल्ले पोहे आहेत. त्यामध्ये आता टाकूयात मसाले वगैरे आणि मग करूयात पोहे छान पद्धतीनं.
Stranded in the open, dried out tears.
तर आता वाजलेत 12, 12:30 झालेत आणि आता आपला माल वगैरे झालेला आहे पूर्णपणे पक्का. तर आपल्याला जायचं आहे तांदूळ भरायला खंबातला. तर इथून खंबात आहे मित्रांनो 60 किलोमीटर. खंबातवरून आणखीन दुसरीकडे पण भरायला जायचं आहे दुसऱ्या ठिकाणी. दोन ठिकाणी आपली गाडी वगैरे भरणार आहे. तर आता मी घेतो पाणी वगैरे भरून इथूनच. काय जरा गुजरातला जास्त गरमी असल्यामुळं पाणी खूप लागतंय.
मित्रांनो, घेऊयात आता पाणी वगैरे आपण भरून. आपल्याला आता पाणी वगैरे भरून आणि इथं आपल्या गाडीचं डिझेल पण टाकायला चालू आहे पाठीमागं. तर डिझेल वगैरे आपण इथूनच फुल करून जाऊयात. तर करूयात आता डिझेल वगैरे फुल. सो मित्रांनो, तर डिझेल वगैरे तर आता पूर्णपणे आपल्या गाडीत झालेलं आहे फुल आणि आपण आता इथून निघालेलो आहोत. परंतु काय इकडं गरमी एवढी, आज भयंकर गरमी सुटली. काल सारखं पाऊसच चालू होता, त्यामुळं काय गरमी जाणवलीच नाही. परंतु आता इतकी वाईट गरमी आहे, विचारूच नका, लय गरमी आहे. चाललो होतो खंबातच्या दिशेने. जाऊयात आता आपण आता खंबातला. तर खंबातला कोण कोण जातात काय मला तर काय माहीत नाहीये, परंतु मामा इकडं जवळपास 10-15 वर्ष गाडी चालवलेली मामाने, त्यामुळे मामा सांगायचं तिकडं गुजरातला यायचं म्हणल्यानंतर तर मामाला सगळं माहिती आहे इकडलं. त्यामुळे मामा वगैरे आल्याच नंतर आपण जाऊयात आता खंबातला. सो हाय मित्रांनो, तर आता आम्ही आलेलो होतो समुद्राच्या एकदम कडेला खंबातला. परंतु खंबातला येऊन एवढी भयानक अशी गरमी मित्रांनो समुद्राच्या कडेला आल्यामुळं. इथलं सध्याचं टेम्परेचर आहे 34 टेम्परेचर आहे सध्या बी इथं. आणि इतकी वाईट गरमी की 5 मिनिटंही असं गाडीच्या खाली म्हणजे फॅन वगैरे असं न लावता थांबू शकणार आपण. पाहू शकताय आता सध्या बी पूर्ण अंगाला घाम आलेला आहे, भयानक गरमी. आणि आपल्याला जी मिलमध्ये गाडी भरायची तिथं आपण आलेलो आहोत. हे आहे जगदीश मिल आणि आपल्याला आता या जगदीश मिलमधून गाडी वगैरे लोड करायची. सो हाय मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 8 आणि आता आपली गाडी वगैरे अर्धी भरली किमान. परंतु इकडे एवढी गरमी, वाईट गरमी म्हणजे समुद्राच्या कडेला असल्यामुळे तर महाभयंकर अशी गरमी. परत गुजरातला यायची अशी इच्छाच राहिली नाही मनात मित्रांनो. तर अर्धी गाडी वगैरे भरली, आता अर्धी गाडी भरून आपल्याला जायचं आता खंबातला. तर बघूयात आता खंबातला तर काय गाडी भरते का नाही भरते, का तिथं जाऊन थांबावं लागतं आजचे दिवस. इथून तर काहीच सांगू शकत नाहीत आता तिथं गेल्याशिवाय. तर आपलं आणखीन बिल मिळायचं बाकी आहे, पेपर वगैरे. तर गाडीत तर माल भरलेला आहे, काटा वगैरे केलेला आहे आणि साईडला लावली पूर्णपणे काटा वगैरे करून. तर मग बघूयात आता खंबातला जायला कमीत कमी आपल्याला एक तर 1.5 ते 2 कंप्लीट 2 तास तर धरून चाला, 2 तास लागणार. कारण तिकडले सांगत होते की पुढं रस्ता लय खराब आहे. मस्त जायचं 40 किलोमीटर, परंतु रस्ता लयच खराब आहे. आणि पाहू शकताय आता गाडी वगैरे जरा बांधली तर हालत कसली झाली आहे, महाभयंकर अशी गरमी. आजपर्यंत मित्रांनो अशी कधीच गरमी बघितली होती. आणि कालचा मोसम असा होता, काल पाऊसच उघडला नाही. सो हाय मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे पूर्णपणे इथून भरून निघलेली. काल तर काय गाडी भरली नाही आपली उशीर झाल्यामुळं. आणि इकडं गरमी एवढी भयानक आहे की मित्रांनो पाहू शकताय सध्या फॅन चालू आहे, इतक्या जवळ असून फॅनच्या तोंडावर तास म्हणजे घामच कमी व्हायना गेलाय. खूप खूप जास्त गरमी आहे एकदमच. आता गाडी वगैरे भरलेली आहे आपली, बिल वगैरे आलं की आपण निघूया तिथून परत अहमदाबादला. गरमी खतम होत तर यायचं नाही.
तर मित्रांनो, आता
Stranded in the
मित्रांनो, गुजरातच्या वनवासातून तर आलो आपण बाहेर. आणि आता वाजलेत 5. जेवण केलं नव्हतं, आता जेवण वगैरे केलेलं आहे. निघूयात आपण आता. जेवण वगैरे पूर्णपणे झालेलं आहे आपलं. तर सुरतला तर 6 वाजता आले, तर 5च्या पण पुढं टाईम झालेला आहे. तर बघूयात आता पुढचा सफर कसा होत आहे काय. महाभयंकर गरमी. मी असं ठरवलं आहे की जोपर्यंत महाराष्ट्रात नाही तोपर्यंत अजिबात शर्ट घालायचं नाही. आपले कंडक्टर आलेले तर, सॉरी ड्रायव्हर, लपून लपून चालले तिकडे. बस ड्रायव्हर बघा आपले. चला बसता बस.
Stranded in the
so hi मित्रांनो, तर आता वाजले रात्रीचे 11 आणि आपण पोचलो होतो आता महाराष्ट्र बॉर्डरवरती. आपली गाडी थोडी ओव्हरलोड असल्यामुळं टायर घेऊन चाललो मी बॉर्डरच्या पुढं, कारण 200-300 किलो जास्त होती आणि हा 300 किलोचा टायर आहे, त्यामुळे मी टायर खोलून आता महाराष्ट्र बॉर्डरच्या पुढं चाललाय ढकली. पाहू शकताय, ड्रायव्हर एवढं होणं सोपं नाही आहे, लय कष्ट त्यासाठी, कारण इथं 10 किलोची फाईन पण मित्रांनो 80,000ला पडणार आहे. त्यामुळे 300 किलोचा टायर ढकलायला कधी बी चांगला. तर येईन गाडी आपली काटा वगैरे करून, मग टायर बसूयात, परत निघूयात इथनं. आता खूप दमायला झाले, कारण टायर लांबून ढकलीत आणलेला आहे मी. मी आलो आता बॉर्डरच्या पुढं टायर घेऊन. पाहू शकता हा टायर फुल हवाचा टायर आहे, 200-300 किलोचा टायर आहे, हा पण कमी नाही आहे. आणि आपली गाडी पण आलेली आहे आता बॉर्डर पास करून व्यवस्थित. ही आहे महाराष्ट्र बॉर्डर, पाहू शकताय आपली गाडी वगैरे आलेली मामा बॉर्डरच्या पुढे घेऊन. तर आता हा टायर बसूयात आणि परत निघूयात आपण पुढं. पुढं जाऊ दे मामा, पुढे घ्या थोडी. तर आता आपण इथं स्टेपनी फिट करूयात, मग निघूयात. मित्रांनो आता टिपणी वगैरे आम्ही केलेली फिट, पाहू शकताय पाठीमागं गाडी पण आहे, तुम्ही पण बघा. तर आपण आता निघूयात इथून नाशिक करता, नाशिकला जाऊन स्टॉप घेऊयात आता.
तर निघूयात आता इथून. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपल्या ब्लॉगच्या चौथ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग. कारण आता वाजले आहेत बरोबर 5 आणि आपण पोहोचलेलो आहोत आता नगरला. नगरचा जरा पुढं होतं. तर मित्रांनो, हा ब्लॉग करूयात आपण इथं एंड, कारण हा ब्लॉग जरा वाढत चाललेला आहे आणि आपला गुजरात दौरा रिटर्न हा पण पूर्ण झालेला आहे.